महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे या वर्षीचा चित्रपती V.Shantaram जीवनगौरव पुरस्कार प्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक व निर्माते महेश मांजरेकर यांना जाहीर. दहा लाख रुपये रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, मानपत्र व चांदीचे पदक असे त्याचे स्वरूप आहे. गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार मराठीतील ज्येष्ठ गझल गायक भीमराव पांचोळे यांना जाहीर. दहा लाख रुपये रोख रक्कम, मानचिन्ह, मानपत्र, शाल असे पुरस्काराचे स्वरूप आहे. V.Shantaram विशेष योगदान पुरस्कार प्रसिद्ध अभिनेत्री मुक्ता बर्वे यांना जाहीर. सहा लाख रुपये रोख, मानपत्र, स्मृतिचिन्ह, चांदीचे पदक असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. हिंदीतील मानाचा राज कपूर जीवनगौरव पुरस्कार प्रसिद्ध अभिनेते अनुपम खेर यांना जाहीर. दहा लाख रुपये रोख, मानपत्र, चांदीचे पदक असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार प्रसिद्ध अभिनेत्री काजोल यांना जाहीर. सहा लाख सहा लाख रुपये रोख रक्कम, मानपत्र, चांदीचे पदक असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.